उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरुनी विठू माऊलीला पाहू. चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरुनी विठू माऊलीला पाहू. भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला, भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. घेऊनिया तुम्ही करकटी, उभा भाऊ वाळवंटी. घेऊनिया तुम्ही करकटी, उभा भाऊ वाळवंटी. हरिनामाचा झेंडा तिथे रोविला, हरिनामाचा झेंडा तिथे रोविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला, कसा राहिला, कसा राहिला.
अर्पण करतात. टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाची आसमणी दाटते आणि त्या चंद्रभागेच्या तीरी उभा राहून प्रत्येक वारकरी एकच म्हणतो.
विठ्ठल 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 विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी, उभा मंदिरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रगटला तो जगजेठी, आला पुंडलिकाच्या भेटी.
जगी प्रकटला तो जगजेठी, आला पुंडलिकाच्या पेटी. वामन सेवा करी, वामन सेवा करी, थांबला हरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नामदेव नामाचा रंगला,
हरी पांडुरंग हरी पांडुरंग.
संत तुका कीर्तनी दंगला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नामदेव नामाचा रंगला,
हरी पांडुरंग हरी पांडुरंग.
संत तुका कीर्तनी दंगला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, सदा वारकरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
संत
कीर्तिवंत तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, पाहुनिया विटेवरती विठू भगवंत. दत्त म्हणे मन माझे होई येथे शांत, दत्त म्हणे मन माझे होई येथे शांत. गुरुकृपे साधियला मी आज हा सुपंथ, गुरुकृपे साधियला मी आज हा सुपंथ. विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत, झाले भाग्यवंत, झाले भाग्यवंत.
माणूस आयुष्यभर काबाड कष्ट करून पैसा अडका, धनसंपत्ती, सत्ता, श्रीमंती कमवितो. पण हे सगळं करत असताना त्याचे आयुष्य कधी संपत येते हे त्यालाही कळत नाही आणि त्यात तो ईश्वर भक्ती करायला कधी वेळही काढत नाही किंवा मिळत नाही. पण आयुष्याच्या उत्तरार्धात त्याचे शरीर म्हातारे झाले व कर्तबगारी संपली की अगदी आपल्या घरातील लोक सुद्धा त्याचा रागराग करतात, त्याची किळस करतात. मग डोळे उघडतात की मी एवढ्या दिवस रात्रंदिवस राबराब राबून ही प्रॉपर्टी उभी केली आणि आता मीच या घरात नकोसा झालोय. मग तो पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला निघालेल्या संतांकडे विनंती करतो की माझ्यावर कृपा करा आणि मला पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला घेऊन चला, कारण की माझं शरीर खूप म्हातारे झाले, मला चालवतही नाही. मला माहिती तो पंढरीचा पांडुरंग खूप दयाळू आहे, तो माझे सगळे अपराध दूर पोटात घालेल आणि माझा उद्धार करेल. मी प्रसाद गांगुर्डे तुम्हाला विठ्ठलाच्या काकडा आरतीतला असाच एक अभंग म्हणून दाखवणार आहे. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोगाशी उभा असे विटेवर. तेथील मोगाशी उभा असे विटेवर. पुंडलिक भक्तराज शोभे चंद्रभागा तीर. पुंडलिक भक्तराज शोभे चंद्रभागा तीर. बोलती साधू संत जीवा वाटे हुर हुर. बोलती साधू संत जीवा वाटे हुर हुर. तुम्ही संत माय बाबा एवढा उपकार करा. न्या माझा पेटवरी दाखवा दीनांत सोयरा.
तुम्ही संत माय बापा एवढा उपकार करा. न्या माझ पेटवरी दाखवा दीनांत सोयरा.
मज नाही हात पाय डोळा पडली झांबड. कर्ण हे बधीर झाले वाचा बोले बोबड. ना मुख करू लागले लाळ आणि शेंबूड. श्वान परी गती झाली अवघे करती हडहड. श्वान परी गती झाली अवघे करती हडहड. तुम्ही संत एवढा उपकार करा. न्या माझ पेटवरी दाखवा दीनांत सोयरा.
तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. न्या माझ पेटवरी दाखवा दीनांत सोयरा.
साधू संत माय बाप जेता दयेचे सागर. भावाचे मुख्य स्थान भक्ती केले माहेर. तिने केले कृपादान पंचमी भेटीला कर. माया मोहनी झाली तुझं झाले कलेवर. माया मोहनी झाली तुझं झाले कलेवर. तुम्ही संत माय बाबा एवढा उपकार करा, न्या माझा टेकवरी दाखवा विनाश सोयरा.
तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्या माझा टेकवरी दाखवा विनाश सोयरा.
आवडीला मज सांगा ते माझा दारी दारीत, भ्रांती समोर गेली दिसू लागली वाट. नाचत प्रेम छंदे चालू लागलो सपाट. एका जनार्दनी पावलो पंढरी पेठ, एका जनार्दनी पावलो पंढरी पेठ. तुम्ही संत माय बापा एवढा उपकार करा, न्या माझा टेकवरी दाखवा विनाश सोयरा.
तुम्ही संत माय बापा एवढा उपकार करा, न्या माझा टेकवरी दाखवा विनाश सोयरा. तुम्ही संत माय बापा एवढा उपकार करा, न्या माझा टेकवरी दाखवा विनाश सोयरा.
धन्यवाद.
थोडक्यात सांगतो, नाही पंढरीशी जाणे, नाही केली कधी वारी. आमची कर्मभूमी हीच आमची रोजची पंढरी. आमचा खडूफळा, आमचे टाळ वीणा आणि मृदुंग, फुले ज्ञानाची घेऊन रोज रंगतो अभंग. मन मोकळे कराया जेव्हा येतात लेकरं, म्हणजे तुम्ही मन मोकळं कराया जेव्हा येतात लेकरं, तुमच्या डोळ्यातले पाणी आमचे चंद्रभागा तीर. तुमचे दुःख निवारून देतो आम्ही दान आनंदाचे. काही वेगळे आहे का पुण्य देवदर्शनाचे? ज्ञानदानाचे हे व्रत हीच आमची एकादशी. ज्ञानदानाचे हे व्रत हीच आमची एकादशी. तुम्हा लेकरांचे यश आमचे प्रयास, आमची एकादशी. तुम्हा लेकरांचे यश आमचे प्रयास आणि काशी.
वेदा इतके या विश्वात कोणी हुशार नाही, पण त्या वेदांनीही असे प्रामाणिकपणे कबूल केले आहे की हा कानडा राजा पंढरीचा इतका अगम्य आहे, इतका अतर्क्य आहे. ऐकूया कानडा राजा पंढरीचा, वेदांनाही नाही कळला अंत पार ज्याचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला अंत पारयाचा, कानडा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला उभा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला उभा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
खानाभ्यासी खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो. खानाभ्यासी खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाणी रामाजीचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला रामा धावत, चालला रामा धावत. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला रामा धावत, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. टाळ घोष
फक्त एकच देवाचं नाम स्मरण करत तिथपर्यंत जातात. गरीब, श्रीमंत, उच्च, नीच असा कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी नसतो. आणि या अशा पंढरीच्या वारीच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी राजाला विशेष करून एक मोठी अशी शक्ती त्या ठिकाणी प्राप्त होते की देवाचं मी एकदा दर्शन घेतल्यानंतर वर्षभर मला देवाचे आशीर्वाद राहतील आणि त्या देवाच्या आशीर्वादाने मी पुढचं जे पुढचं वर्ष आहे अतिशय आनंदाने जगणार आहे.
गीतमंचाला 501 रुपये बक्षीस दिलेले आहे.